मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करेन मावशी तुमची. मी म्हंटल ना तुम्हाला, तुम्ही कशा तुम्ही.
तुम्ही कशाला बरं
हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर welcome to my channel Dipali lifestyle. तर तुम्ही शॉर्टमध्ये बघितलंच असेल की मला तुम्हाला काय सांगायचं आहे. ज्या चुका आम्ही केल्या आहे त्या तुम्ही करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. तर हे बघा, मी इथनं निघालेली आहे गावावरनं आणि आम्हाला जायचं होतं trambakeshwarला. तर trambakeshwarला तर भरपूर जणांना माहीतच असेल की आत्ता पितृपक्षामध्ये trambakeshwarला का जातात. तर तेच आम्ही सगळी तयारी वगैरे केली आणि आम्ही निघालो होतो. तर आम्ही कसं बुकिंग केलेलं होतं आणि जे ब्राह्मण होते वगैरे त्यांचं प्रॉपर बुकिंग वगैरे केलेलं होतं आम्ही आणि गेलो होतो. तसं तर म्हणजे पित्रापक पितृपक्षामध्ये कोणी जाऊच नये, म्हणजे ज्यांना खरंच जायचं ते जाऊ शकता, पण अतिशय गर्दी, म्हणजे पूर्ण रोड भरलेले, पूर्ण जे म्हणजे जे हॉटेल्स वगैरे सगळीकडे खूप जास्त गर्दी, म्हणजे अक्षरशः रूम्सही अवेलेबल नव्हते. आम्ही एक महिना आधी रूम आणि जे ब्राह्मण वगैरे होते ते बुकिंग केलेलं होतं. आम्ही डायरेक्टच बुकिंग केलेलं होतं आम्ही, म्हणजे डायरेक्ट आम्ही जे ब्राह्मण होते त्यांच्याकडे जेवण, राहणं आणि पूजा वगैरे सगळं त्याच्यातच इन्क्लुडेड होतं. तर याच बाबतीत मी तुम्हाला आज पूर्ण सगळी माहिती देणार आहे की आम्ही कितीमध्ये बुकिंग वगैरे केलेलं होतं आणि कसं आम्हाला पडलेलं आहे आणि आम्ही काय काय चुका केलेल्या आहेत ज्या तुम्ही करू नका. तर याच्यासाठीच मी आजचा हा व्लॉग टाकलेला आहे. माझं चॅलेंज साईडला ठेवून, चॅलेंज तर कंप्लीट करणारच आहे मी, पण मला असं वाटलं की ही माहिती तुमच्याबरोबर सगळ्यांसोबत शेअर करावी, म्हणून मग मी आज हा ब्लॉग टाकणार आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, आम्ही मंदिरात गेलो आहे. म्हणजे आम्ही बुकिंग केलं, बुकिंग केल्यानंतर आम्ही पहिले मंदिरात गेलो, कारण परत पूजा वगैरे चालू झाल्यानंतर मंदिरात जाऊ शकत नाही, कारण नारायण नागबलीची पूजा केल्यानंतर मंदिरात प्रवेश नसतो. पूजा संपल्यानंतर तीन दिवस पूजा असते, पूजा संपल्यानंतरच प्रवेश असतो. तर आम्ही सात वाजता लाईनमध्ये लागलो संध्याकाळी, तर साडे अकरा वाजता आमचं दर्शन झालेलं आहे. आणि हे जे बघताय ना तुम्ही हॉल, तर असे दहा हॉल ओलांडून तुम्हाला दर्शन भेटतं. त्यानंतर आम्हाला दर्शन भेटलेलं आहे. तर तुम्हाला मी सांगते की बुकिंग कसं, तर वेगवेगळं वेगवेगळं जसं वेगवेगळे तुम्ही ब्राह्मण असता त्यांच्याकडे वेगवेगळ्या अनुस म्हणजे प्राईस ठरलेली असते त्यांची. आणि आम्ही लवकर बुकिंग केलं होतं, थोडं ओळखीने पण केलेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला साडेआठ हजार रुपये लागलेले आहेत पूर्ण राहणं, खाणं, पूजा तीन दिवसाचं सगळं त्यांच्याकडनंच होतं. फक्त ज्या दिवशी आम्ही संध्याकाळी गेलो, समजा आमचे दुसऱ्या दिवशीपासून पूजा चालू होणार होती, तर आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही गेलो होतो. तर त्यांच्याकडनं राहणं होतं आणि जेवण फक्त आमच्याकडनं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जी पूजा चालू झाली, पूजा चालू झाल्यानंतर दोन टाईमचं जेवण त्यांच्याकडनंच होतं. आणि पूजा वगैरे सगळं, पूजेचं जे साहित्य वगैरे असतं सगळं, आपल्याला काहीच घेऊन जायचं नसतं. आपल्याला दानधर्म वगैरे करायचं असतं तर ते तुम्ही करू शकता तुमच्या सोयीनी. बाकी आपल्याला काहीच घेऊन जायचं नसतं, फक्त एक नारळ आणि पाच सुपाऱ्या लागतात. बाकी सगळं पूजेचं साहित्य, पूजा वगैरे सगळं तेच तेच करत असतात. तर साडेआठ हजार रुपये आम्हाला इथे खर्च लागलेला आहे. त्यानंतर म्हणजे आम्ही बघा इथं पूजा वगैरे केली. आम्ही बाहेरून बाहेर पण आम्हाला, कारण तिथे मध्ये गेल्यानंतर पिंडीला हात लावताच आला नाही आणि पूजा करता आली नाही. बाहेर पिंड होती तर बाहेर आम्ही इथं पण पिंडीवरतीच पूजा केलेली आहे आणि आशीर्वाद वगैरे घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून पूजा चालू होते. पूजा चालू झाल्यानंतर आम्हाला रूम भेटला, पण इतक्या चांगल्या वगैरे रूम नव्हत्या. म्हणजे थोडं तुम्हाला मनाची तयारी करून जावंच लागेल की आपल्याला तिथं सहन करायचं आहे तीन दिवस, कसंही राहणं आणि कसंही खाणं पिणं वगैरे. तर खाणं जेवण वगैरे ठीक होतं, म्हणजे बरंच होतं, कारण ते सगळं सोसावंच लागतं आपल्याला त्या गोष्टी, जर पूजा करायचीच असेल तर. आणि हे सगळं जे असतं ना, हे फक्त पितृपक्षातच असतं जास्तीत जास्त. बाकी इतर वेळेस पण तुम्ही नारायण नागबली करू शकतात, पण इतर वेळेस एवढी गर्दी नसते जी पितृपक्षात असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, जर तुम्ही वेग म्हणजे जर गेले पितृपक्षात जायचंच असेल तर आधीच तुम्ही रूम वगैरे व्यवस्थित चांगली बुकिंग वगैरे करू शकता. तिथे चांगल्या चांगल्या रूम्स पण होतात, पण आम्हाला बऱ्यापैकी रूम भेटली, म्हणजे इतकी पण वाईट नव्हती, सगळं व्यवस्थित छानच होती. पण म्हणजे नाही का कोणाला नाही सूट होत तर तुम्ही करू शकता. तर आता हा जो सीन आहे हा मी कट का टाकला आहे आणि मी हा व्हिडिओ का शूट केला आहे तर ते तुम्हाला सांगते मी. कारण की इथे ह्या ज्या मावशी आहे, आता मी काय झालं, आम्ही पुढे आलो, मी आणि राहुल, आई आमच्या हळूहळू चालत होत्या, त्या मागेच होत्या. आणि इथं ब्लर करण्याचं कारण की मला कोणाला असं दाखवायचं नाही व्हिडिओमध्ये, पण जो अनुभव मला आलेला आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा, जेणेकरून तुम्ही ही चूक नको नको करायला. आणि मग आमच्या आमच्या आईंच्या हातात आहे ना त्या बाईने ते देऊन टाकले. म्हणजे कसे दिले, दहा रुपये दहा रुपये करत करत आईच्या हातात दिले. आणि तिथल्या गाई आणि शेळ्या अशा आहे की हातात चारा बघितला का त्या लगेचच अंगावर येतात, म्हणजे डायरेक्टच ते खायला येतात. त्यांची पण काही चूक नाही त्याच्यामध्ये. तर ह्या बाईने काय केलं, आईच्या हातात दिले दहा रुपये दहा रुपये म्हणताना, आणि देताना दा म्हणताना दहा रुपये म्हटले, देताना दहा बारा जुड्या दिल्या. आता आमच्या आईला काय माहिती किती जुड्या किती रुपये, दहा रुपये दहा रुपये म्हणून दिल्या आणि आम मागच लागली. म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला की जेणेकरून सगळ्यांना कळायला पाहिजे. आणि ऑलरेडी मी ही क्लिप म्हणजे आधी बघितलेलं होतं आणि मी राहुलला पुढे येऊन तेच सांगत होती, ह्या बाया फ्रॉड करता असं तसं. तेवढ्यात तो मला बोलला की आईसोबत नको व्हायला, चल मागे जाऊन बघू.
तर तेच झालं, म्हणून आम्ही रिटर्न मागे आलेली होती. येताना मग मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली होती, तरी पण तीस रुपये घेतलेच. मग मी नंतर मी त्यांना खूप म्हणजे ओरडली जोरात की मी पोलीस स्टेशनमध्ये जाईल, पोलीस स्टे पोलीसला पोलिसांना कंप्लेंट करेल, कारण माझ्याकडं व्हिडिओ होता आणि आधी पण मला माहिती या बायांनी काय केले. मग त्याच्यामुळे त्या मागच्या बाईने त्यांना आवाज देऊन बोलून घेतलं आणि मग ते चालले गेले. तरी ह्या म्हणजे हे याच्यावरनं मला तुम्हाला एवढंच सांगायचं की ह्या ज्या बाया आहे ना, ते जे वयस्कर वगैरे राहतात ना त्यांनाच गाठतात, आपल्यासारख्यांना विचारत नाही. त्याच्यामुळे आपल्या घरचे जे असतील मोठे वगैरे त्यांना सांगून ठेवा की जेणेकरून आपल्याकडनं अशी चूक व्हायला नको. त्याच्यानंतर आम्ही रिटर्न जाण्यासाठी निघालो होतो आणि रिटर्न जाण्यासाठी बघा म्हणजे आमची बस जी होती, आम्ही बसमध्ये बसचं तिकीट केलेलं होतं त्र्यंबकेश्वरपासून पुण्यापर्यंत, पण त्र्यंबकेश्वरला ती बस आलीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्र्यंबकेश्वरवरनं ते जे बोलले की तुम्ही कशाला तिकीट बुक केलं आणि तुम्हाला कोणी सांगितलं होतं एवढ्या गर्दीमध्ये तिकीट बुक करायला आणि जा तुम्ही, आणि रिफंड पण करत नव्हते. ते बोलले नाशिकला जा, नाशिकवरनं तुम्हाला शिवशाहीमध्ये घेतील म्हणे. आणि त्याच्यामुळे तरीही आम्ही ऑट मग त्याच्या हे सगळं झालं, आम आमच्या आईमुळे आम्ही बसमध्ये जाऊ शकत नव्हतो. गर्दी तुम्ही बघितलीच किती गर्दी, त्याच्या आणि त्यांनी आम्हाला दुसऱ्या बसमध्ये सीटही दिलं नाही. ते बोलले की आम्ही सीट देणार नाही, तुम्ही कशाला तिकीट बुक केलं, म्हणजे त्यांचंच ॲप्लिकेशन ते आम्हाला बोलत होते. असे त्र्यंबकेश्वरवाले आहेत. त्यानंतर आम्ही पुढे गेलो पुण्याला, म्हणजे नाशिकला गेलो आणि नाशिकवरनं मग आम्हाला शिवशाही म्हणजे नाशिकचे जे होते ना बस बस वगैरे चौकशी ते खूप चांगले होते. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि आम्हाला सीट मिळवून दिली आणि शिवशाहीमध्ये आम्ही मग ते तिकीट बुक केलेलं होतं ऑनलाईन, त्याच्यातून आम्ही नाशिकवरनं पुण्याला आलो. तर अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. घरी आल्यावर पण तुम्ही बघितलं असेल आमचं लॉकची चावीच नव्हती, बेडरूमला लॉक लावलेलं होतं. अशा पद्धतीने झालं. कोणाला काही प्रश्न असेल तर मला नक्की कमेंट करा. म्हणजे कोणाला काही विचारायचं असेल की अजून काय काय खर्च वगैरे येतो किंवा काय गोष्टी, तर मला नक्की कमेंट करा. जे कमेंट करून मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल की कसं कसं जायचं कसं नाही त्या हिशोबाने. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा जो व्लॉग आहे, जो डेली व्लॉग असतो माझा पन्नास दिवसाचा चॅलेंज, तो मी टाकणारच आहे. तर चला भेटूया न्यू व्लॉगमध्ये. Bye bye.